जी मराठीची रचना बुद्धसागर सादर सादर करतो आहे. चलूया. हे करुणा सागर, हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. भीमबाबांचाही तोच नाद आहे. भीमबाबांचाही तोच नाद आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. प्रज्ञेचा वारसा हा रे बुद्धाचा आहे. प्रज्ञेचा वारसा हा रे बुद्धाचा आहे. हे सन्मानास शील दिलीस त्यांना. प्रज्ञेचा वारसा हा बुद्धाचा आहे. हे प्र सन्मानाचा शील हे सन्मानाचा शील the less त्यांना. प्रेम मैत्री बंधुतानाद बदलास तू. प्रेम मैत्री बंधुतानाद बदलास तू. अहिंसा देऊन युद्ध साधले आहे. अहिंसा युद्ध अहिंसा देऊन युद्ध हे साधले आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. भीमबाबाचाही तोच नाद आहे. भीमबाबाचाही तोच नाद आहे. अष्टांग मार्गाचा अष्टांग मार्गाने माणूस घडला आहे. अष्टांग मार्गाने माणूस घडला आहे. दिशा दिली ते कार्यकाळ भावातून. दिशा दिलेले कार्यकाळ भावातून. सत्यही वदले हे चार आर्यसत्याने. सत्यही वदले हे चार आर्य सत्याने. दहा दहा परमिताने तू सांगितले आहे. दहा मिट दहा परमिताने तू सांगितली आहे. हे करुणा सागर तू बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. भीमबाबाचाही तोच नाद आहे. भीमबाबाचाही तोच नाद आहे. हा वारसा पंखातही शक्ती आहे. ह्या वारसा पंखातही ती शक्ती आहे. अरे उडण्याचा आम्हाला ध्यास हवा. ह्या वा ह्या वारसा पंखातही तो ध्यास आहे. ह्या ह्या वारसा पंखातही ती शक्ती आहे. अरे उडण्याचा आम्हास तो ध्यास हवा. उडण्याचा आम्हास तो ध्यास हवा. विश्वास हा रे आमच्या मनात यावा. विश्वास हा आमच्या मनात यावा. प्रेमाचा अंकुर हे प्रेमाचा अंकुर ह्या उदयी वास आहे. प्रेमा प्रेमाचा अंकुर हा उदयी वास आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. भीमबाबाचाही तो नाद आहे. भीमबाबाचाही तो नाद आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे. हे करुणा सागर बुद्ध बुद्ध आहे.